ते माझ्याकडनं कसं घडलं त्याचं मला जास्त वाईट वाटलं मी आजपर्यंत त्या इ इन्सिडेंटच्या पहिलेपर्यंत कोणावर हातच निवडला जर ती जिंकलीच तर मी लिटरली मी लेजिट विचार केला होता की आता मी बिग बॉस पूर्ण पाहणार आहे आय एल स्टॉप वॉचिंग बिग बॉस फिर मेने भी एक गलती की तुझे तेरी तरा जबाब द्या मेरे कर्मा ने भी दो पल में मुझसे गलती का हिसाब लिया शब्दों से कूल हॉट हो, ट्रेड मेरी सारी खारी चाय के साथ वैसे ही मैं और मेरी नौ मंडळी नमस्कार मी प्रेरणा तुम्ही बघताय सकाळ खर तर घातली मी नऊवारी असं म्हणत तिने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं तर बिग बॉस मराठीच्या घरात ती धाकड गल बनून दिसली एक छोटीशी चूक तिला महागात पडली तुम्हाला कळालच असेल मी कुणाबद्दल बोलते आर्या जाधव आहे आपल्या सोबत बिग बॉस मराठीचं यंदाचं सीझन तिने गाजवलंय पण एका चुकीमुळे घराबाहेर पडली सारे खूप खूप स्वागत आहे आणि कसं वाटतं आता बिग बॉसच्या त्या घराच्या बाहेर आल्यानंतर ऑनेस्टली uh, जे जे एक तडप असतं ना आपल्या लोकांना भेटायची आणि त्याच्यापेक्षा जास्त ऑडियन्स काय बोलतील काय असणार विचार त्यांचे ते माहिती जाणून करून जाणून घेण्याची जी एक तडप असते त्या गोष्टीनंतर जेव्हा हो ते फायनली होतं आपण बाहेर जाऊन आपल्या लोकांना भेटतो आपल्या ऑडियन्स ऐकतो की त्यांचं काय मत आहे आणि ते पण कुठेतरी माझ्या फेवर मध्ये असल्यामुळे व्हेरी हॅपी व्हेरी व्हेरी हॅपी पण तू केलेल्या फिजिकल व्हायोलन्स किंवा तू जे काही केलेलं आहेस त्याचं आम्ही कुठेही समर्थन करत नाही आहोत पण तू तुझी चूक मान्य केली आहेस आणि लोकांच्या मनात घर केलंस त्यामुळे खरंच तुझं कौतुक आहे त्यासाठी पण तुला असं वाटतं ती चूक झाली नसती तर आज तुला तो खेळ तुझ्या पद्धतीने खेळता आला असता मला गेम पेक्षा जास्त जनता इम्पॉर्टंट आहे आणि मी आय एम डेफिनेटली की आय आय हॅव डन दॅट कारण की ते माझ्याकडनं कसं घडलं त्याचं मला जास्त वाईट वाटलं ते आय शुडन्टॅव डन दॅट एक तर ऑफकोर्स इट्स ती चूकच आहे पण ते चूक असूनही जर मी गेम बाहेर त्या चुकामुळे पडते आहे किंवा कोणत्याही एक्सवायझड रिझनमुळे पडते आहे तर त्या मोमेंटला ऑडियन्स मला प्रेम किती देते आहे किंवा बिग बॉस जिंकल्यावर किंवा नसती जिंकली टॉप फाईव्हमध्ये पोचली असती नेक्स्ट राऊंडमध्ये निघाली असती माझ्यासाठी ट्रॉफी जनता आहे आणि जनतेचा प्रेम आहे तर ज्या मोमेंटला जनतेने मला प्रेम दिलं ती तिकडे मी जिंकली तर मला काही रिग्रेट्स नाही आहेत की मी लवकर निघाली इट्स ऑल मॅटर्स तुला तुला असं वाटतं शिक्षा द्यायची होती ही जी शिक्षा दिली घराबाहेर जायची ती तुला योग्य वाटली डेफिनेटली टू हार्श इट वॉज टू हार्श पण त्यांचा तो रूल आहे सो आय कान्ट सी एनिथिंग आणि फक्त माझं एवढं आहे की माझ्यासोबत ते झालं पण मग बाकी सदस्यांसोबतही असं व्हायला पाहिजे जर कारण कसं आहे की जे मी करते तेच बाकीचे लोक करतात बाकीचे म्हणजे स्पेसिफिकली मी निक्की म्हणणार फक्त धक्काबुक्कीच्या नावाखाली करते ते माझं हार्श रिॲक्शन ते जे इन्स्टंट रिॲक्शन होतं ते चुकीचं डेफिनेटली होतं पण धक्काबुक्कीच्या नावाखाली आणि ती माझी चूक होती दॅट्स वाय वी सेम मिस्टेक कारण ती माझ्याकडनं एकचदा घडली जेव्हा आपण एकचदा करतो तेव्हा ती मिस्टेक असते आणि जेव्हा रिपीटेडली तीच गोष्ट होते तेव्हा त्याला ते आपण साजिश म्हणू शकतो तर जेव्हा कॉन्स्टंटली निकी आपण वी कॅन से अदर पीपल लाईक जे जेही लोक गेममध्ये करत असतील मला नाही माहिती आहे या पॉईंटला कोण करतायत पण जे पण लोक करत असतील ना की व्हायलेन्सला धक्काबुक्कीच्या चादरच्या खाली लपवून तुम्ही यूज करताय अँड देन यू से प्लेईंग सेफ म्हणतात त्याला मी प्ले सेफ नाही करत माझं जे आहे ते तोंडावर नेहमीच राहिलेलं आहे आणि प्लेईंग सेफ जेव्हा काही लोक करत आहेत त्यांना पण तेवढीच हार्श सुख Uh, त्यांची आहे आणि त्यांना पण तेवढीच हा पनिशमेंट भेटायला पाहिजे तो जो इन्सिडंट झाला त्याच्या आधी तुला कधी वाटलं होतं की आपण निकीला मारावं वगैरे असं मनात येत होतं की असं कृत्य करावं मी आजपर्यंत त्या इन्सिडेंटच्या पहिलेपर्यंत कोणावर हातच निवरला सो so इट हॅज नेव्हर हॅपन की मी कोणाला मारलं किंवा काही मजाक मस्तीमध्ये असं आहे की अरे दॅट इज फाईन बट वी हॅव नेव्हर बीन आय नेव्हर बीन व्हॉइलेंड सो माझ्या डोक्यात पण माझ्या सख्या भावासोबत लहानपणी भांडण करताना पण हात नाही hmm. so, मी सो मी ती व्यक्ती आहे आणि धिस इज अ कम्प्लीट डिफरंट मी म्हणलं ना मला गिल्टी मी या गोष्टीसाठी होती मी जेलमध्ये मी हा विचार करत होती की हे माझ्याकडनं घडलं कस काय तुला एक सायकोलॉजिकल गेम आहे त्याच्यामध्ये तो घर पण त्या घराची जी काही डिझाईन असेल किंवा तो एकूणच खेळ असेल तिथे गेल्यावर आपण वेगळ्या पद्धतीने वागू लागतो आणि त्याच्यामुळेच ही रिॲक्शन आली आणि अर्थात निकी इन्स, निकीच इन्स्टिगेट करणं असेल मला असं वाटतं तिकडे घरापेक्षा जास्त तिकडे तिकडचे जेवढे पण कंटेस्टंट्स आहेत ते सगळेजण एक गेम प्लॅन घेऊन तिकडे गेले आहेत मग काही लोकांचा सहसा हा गेम प्लॅन असतो की ओ काही लोक लिटरली उठतात हा विचार करून की आज मला कोणासोबत भांडायचं आहे फक्त दिसायसाठी पीपल mm युज -hmm. टू डू दॅट मी माझ्या जवळच्या लोकांना पाहिलेलं आहे काही काही mm -hmm. की ते असे अरे आज मला कोणातरी सोबत भांडावं लागणार आहे दिसायसाठी सो हो so, ते एक ॲटमॉस्फिअर क्रिएट होऊन जातं ऑलरेडी की तुम्ही डे वनपासनं जर चोवीस तास लोकांना दिसत आहे मतलब एक तास दिसताय लोकांना आम्ही चोवीस तास त्याच ॲटमॉस्फिअरमध्ये असतो जिकडे कॉन्स्टंटली भांडण किंवा द्वेष किंवा अरे मला हा असं करायचं आहे किंवा मला ना या व्यक्ती मला नाही आवडत मला हे करायचं आहे पीपल यूज टू डू दॅट ऑल द स्ट्रॅटेजीज म्हणजे मला का म्हटलं गेलं की अरे मी फक्त म्हणजे निकीनी हे केलं तर मग मी फक्त कॉपी केलं तिचं मी जसाच तसंच करायची कारण की मी ॲक्शन्स नाही करायची माझे रिॲक्शन्स असायचे मी नाही विचार करून जायची की अच्छा मला कोणाशी भांडायचं आहे तर म्हणून दोन दोन महिन्यापर्यंत मी तो राग बरोबर कंट्रोलमध्ये ठेवला कुठेतरी पण mm -hmm. आता जे खूप जास्त व्हायला लागला होता ना ते होतं एक तर बापावर गेली ते बा माझ्या बाबांवर ती गेली बाप तुझा बाप आणि येते दॅट इज समथिंग एक तर तिकडे पारा सरकला होता पण असं लाईक नाही आर्या कंट्रोल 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 एक ना प्रत्येक व्यक्तीची एक लिमिट असते मी हे नाही म्हणते की अच्छा त्यात लिमिट क्रॉस झाली तर तुम्ही हिंचकवा आय एम नॉट आय एम नॉट प्रमोटिंग इट आयम नॉट सेईंग एनीथिंग जी चूक ती चूक पण तरी पण मी माझा स्टेट ऑफ माइंड सांगते की माझ्यासोबत काय झालेलं इट वॉज लाईक एक बार होता आणि त्या बारपर्यंत मी माझा पेशन्स लेवल मी माझी दोन महिने ठेवली अँड देन ते जस्ट इट्स लाईक समथिंग फ्लिप्ड फॉर अ मिनिट अँड आय बिकेम निक्की मी निक्की झाली पण कुठेतरी तुझा गेम ना खूप छान अप झाला होता टास्क मध्ये पण तू तु, तुझ्या टीम साठी खूप ताकदीने उभी राहत होतीस निकीला टक्कर देत होतीस हे सगळं आवडत होतं महाराष्ट्राला आणि जे तुझे फॅन्स जे प्रेक्षक बघत होते तेव्हा आणि नि कुठेतरी निकीवर हात उगारला म्हणून आर्य आवडायला लागली ला ही गोष्ट तुला पटते का नाही कारण की मला असं वाटतं की लोकांना जे जर आज हे वाटतंय की निकीवर हात उगारला म्हणून आवडत आहे तर जर मी निकीससारखीच कोणती तरी व्यक्ती असती जी प्रवोक करते किंवा हे सगळं करते तर लोकांनी आज मलाही सपोर्ट नसता केला लोक मला सपोर्ट करत आहे कारण की जे तुम्ही म्हटलं ना आधीचं स्टेटमेंट की आ, मी, मी तिला नडायची मी आधीपासनं तिला नडत होती मी आधीपासून स्टँड घेत होती तर ते लोकांनी बघितलं त्याचमुळे त्यांना ते अजून त्यांनी बघितलं ती मला त्रास कशी देते सगळ्यांना त्रास कशी देते पण त्याच्यात तिला जर कोणी रॅन्डम अनएक्सपेक्टेड व्यक्तीने दिलं असताना पण त्यांना माहिती होतं दिस इज एक्झॅक्टली व्हॉट आय डीड मी तिला सुरुवातीपासून मी तिला नडत होती जेव्हा आमच्या टीम मधनं पण कोणी नव्हतं तेव्हा ते मलाच वाटवायचे अरे भाई तू नड किंवा तू नडसतीय तू नडू शकते निक्कीशी सो मला वाटतंय की इट इज पहिला पहिल्या स्टेटमेंट मुळेच दुसरी गोष्ट होतीय निकी मध्ये असं काय करते घरात जे आम्हाला तर दिसतय की टास्क मध्ये इन्स्टिगेट करण वगैरे या सगळ्या गोष्टी पण जे आम्हाला चोवीस तासातलं दिसत नाही अशा कोणत्या गोष्टी ज्याच्यामुळे आर्याच्या मनात निकीबद्दल एवढा राग तयार झाला फुटेज साठी काम करणं की आता कसं आहे ना की इफ आय एम बॅड टू यू मी तुम मी तुमच्यासोबत खरावत असणार आहे वाईट तर वाईट चांगली तर चांगली तिचं कसं आहे uh, जर आता हा फुटेज मी दिलेला आहे uh -huh. की याचं जर मी याचा भांडण झालं भांडण झालं एव्हरीथिंग इज डन देन ती अशी एकदम नॉर्मल की हाय कसं आहे काय अरे पंधरा मिनिटा पहिले भांडली आहेस तू तर असं ते दिसून यायचं की ती गेमसाठी करते आहे या सगळ्या गोष्टी आय जेन्युइनली थिंक की आय थिंक बाहेर एक वेगळी चांगली व्यक्ती असेल पण त्याची प्रिटेन्शियस बिहेव्हिअर आहे ना मला प्रिटेन्शियस लोकच नाही आवडत मला नाही आवडत सो मला ते पहिल्यापासून मला हे पण माहिती होतं तिचे जे मोठ्यांसोबत कसं वागणं काहीही बोलणं तुमचं मन काय आहे काही झालं तर घरी जा तिचे प्रॉब्लेम्स तिचे प्रॉब्लेम्स पण दुसऱ्यांचे प्रॉब्लेम्स असेल तर मुख्यत उघडा घरी जा हिपोक्रेट नार्सिसिस्ट माज तिच्यामध्ये अॅरगन्स आणि स्मार्ट प्ले एक असतो पण स्मार्ट प्लेमध्ये डर्टी प्ले जो असतो ना तो तिचा गेम आहे तर शी कॅन बी व्हेरी स्मार्ट तिने जर ती स्मार्ट आहे अरे निकी खूप स्मार्ट व्यक्ती आहे पण तिने स्मार्टला तिच्या डोक्याला तिने जर चांगल्या वेने यूज केला ना तर तिचा गेम खूप चांगला आहे पण तिने त्याला डर्टी वेमध्ये यूज केलं ते प्रत्येक व्यक्तीचा एक मूळ स्वभाव असतो आय डोंट इवन नो ॲट दिस मोमेंट शी वॉज सो प्रिटेन्शियस की आत्ता सांगू सांगणं पण टफ आहे की जेवढं तिने दाखवलं हा तिथला कोणचा तिचा बेसिक चांगला स्वभाव आहे की हे पण तिचं नाटकच आहे पण तुला वाटतं ते स्मार्टली गेमने तिने तुला इन्स्टिकेट केलं स्मार्टली गेमने मला तिने इन्स्टिकेट केलं मे बी तिने केलं आणि मे बी दॅट वर्क मे बी तिला जर पाहिजे ते तर तिला जे पाहिजे ते तिला भेटलं पण तिचं सहन करून घेणार आणि माझं सेल्फ रिस्पेक्ट हो मी कॉन्स्टंटली डाऊन करणार हे खूप वेळेपासून चाललं होतं म्हणजे तू काहीही कर आणि मी ऐकून घेणार ठीक आहे जर मी त्या पॉईंटला तिला तिच्यावर हात जरी नसता उचलला तरी मग मी काय मग मी तिच्यासारखं करायला पाहिजे होतं धक्काबुक्कीच्या ह्याच्यात नाटक करून तुला मारू आय का बी हर अँड शी नो मी ती नाही होऊ शकत आणि तिला ते माहिती आहे आणि जर तिने ते केलं तर चांगली गोष्ट आहे कारण की जनतेला ॲटलीस्ट दिसलं की मी, मी, ना, मी नाही आहे ती मी तिच्यासारखे धक्काबुक्कीत नाही मारणार ना। मी करणार तर माझं वॉयलन्स चुकीचं जरी असेल तरी ते तोंडावर असेल माझी चूक पण तोंडावर असेल आणि माझं चांगल चांगल पण पण तोंडावर असेल नक्कीच पण या सगळ्यामध्ये कुठेतरी बी टीम साठी तू टास्क मध्ये उभी राहत होतीस पण तू गेल्यानंतर बी टीमच्या तोंडी आर्याचं नाव दिसत नाही त्यांना नडण्यासाठी मी इम्पॉर्टंट होती त्यांना निक्कीशी नडण्यासाठी मी इम्पॉर्टंट होती द मोमेंट त्यांना कळलं की आता निक्कीला ते त्यांना स्वतःलाच नडावं लागेल तर त्यांचं डोकं तिकडे चालत असेल की आता आपण कसं काय करायचं सो नाव आय एम नॉट डेअर आणि हे पण मला मला नाही वाटत की याच्यात त्यांच्या तोंडातलं माझं नाव नाही आहे तर डेफिनेटली देर इज अ रिझन की माझं नाव नाही आहे आणि ते रिझन हे आहे की मी एक त्यांच्यासाठी तो वॉट व्हॉट कॅन वी से तो एक टर्न होती तो एक इम्पॉर्टंट टर्न होती ज्याच्यामुळे बी टीम कुठेतरी बनली जी आयडिया दिली मी की Uh, मी आली होती ए टीमवरनं की आपण सोबत आपल्या सगळ्यांना करावं हो लागेल hmm. ते ठीक आहे ते सगळं केलं पण एक जो मी म्हटलं रिझन आहे हलक्यात घेणं कोणत्याही व्यक्तीला जे कॉन्स्टंटली मला बालिश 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 बालिश, बालिश म्हणून हलक्यात घेतलं ना तर ते एक त्यांनी डोक्यात बनवून घेतलं होतं मग त्यांना दिसायला लागलं ला की ओईला गेम कळतो अरे ही नडू शकते मग चलो चलो करू खेलो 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 पण तिकडे असल्या असलेल्या जेवढे पण कंटेस्टंट जेवढे पण सदस्य आहेत त्यांच्यापेक्षा सगळ्यांपेक्षा मी वेगळी होती आहे आणि म्हणजे बेसिक बिहेवियर पण वेगळे तर आपल्यापेक्षा बेसिक बिहेवियर जर कोणाचं खूपच जास्त वेगळं असेल तर त्या व्यक्तीला ॲक्सेप्ट करण्यासाठी लोकांना वेळ लागतो आणि ते तिकडे झालं म्हणजे त्या लोकांना आज जर त्यांच्या तोंडातनं माझं नाव नाही निघतं तर ते याच्यासाठी कारण की अजूनही अ कंटेस्टंट त्याच्या ठीक आहे आपण टीम निक्की को के नडणे केली आहे hmm. त्यांनी एक्सेप्ट करणार पण ऍज अरे यार ही व्यक्ती म्हणजे असं द सेम विथ मी मी जर बाहेर या लोकांना भेटली तर भरपूर लोक आहेत तिकडची त्यांच्यासोबत मी कधीच कन्व्हर्सेशन नाही करणार कारण ना की खूप वेगळे थॉट प्रोसेस खूप वेगळे पण तुला असं वाटतं की त्या दिवशी जे घडलं तुला दार बंद करायला सांगितलं ती स्ट्रॅटेजी आजवायला सांगितली वर्षातही म्हणत होत्या दार नको कुठेतरी ते असं म्हणतो ना की त्या प्रोसेस मध्ये कुणाचं तरी ऐकणं किंवा कुणाचं न ऐकणं हे तितकंच महत्वाचं असतं तुला असं वाटतं तिथे कुठेतल्या तरी त्या क्षणाला तू ऐकलं तो, तो दार असतास तो टास्क झाला असतात हवं तर हातापाई झाली असती पण तो इन्सिडेंट घडला नसता असं वाटतंय तुला नाही कारण की वर्षाताई आतमध्ये एकट्या होत्या जर मी त्यांच्यासोबत तिकडे असती तर मला तिला फिजिकली हाताने टच करावं लागलं असतं जे इव्हेंच्युअली झालंच ठीक आहे ते मला नव्हतं करायचं मी म्हणलं दरवाजाला बंद करेल ना ती नाही येऊ शकणार पण ती काय आहे ना ते म्हणतात ना की बाई शेर अकेला केला रेताये भेडिये झुंडमे आते जे पण ती तेच केलं स्वतः तर धक्क्यानी करू नाही शकत सो वॉट डिट शी डू वॉट इट वॉट शी डू तिने अरबाजला बोलावलं बाई तू धक्का दे बाई वन टू वन खेल ना क्या नाही पण त्याच्यात तिला असं होतं की नाही अरबाजला आणू अरबाज धक्का देईल जर ते नसतं झालं तर माझी स्ट्रॅटेजी वॉज क्लिअरली वर्किंग अरबाज तिकडे त्याच्या याच्यात होता वैभव आपल्या याच्यात होता आणि तिसरी होती निक्की तर निक्की धक्का मारते आणि मी इकडे उभी आहे ती आतमध्ये येऊ नये शकते hmm. त्या गोष्टीमुळे जो तो इनफॅक्ट जर ही स्ट्रॅटेजी काम नसती करत तर पहिला जो मॅजिक मॅजिक बॉल जे मोती होता hmm. तो आम्हाला त्याच गोष्टीमुळे भेटला कारण की मी अडवून ठेवला होता वाय hmm. डिड वी गेट इट त्या पण तिकडे असती धडपड झाली असती काहीतरी झालं असतं त्यापेक्षा बेटर स्मूथली तो आम्ही बरं घेतला बिकॉज आय वॉज डेअर आय वॉज स्टँडिंग सेकंड करून द्यायचं म्हणून तिने अच्छा हे करा धक्का मारा ते करा तिचा डर्टी गेम अगेन बिग बॉस या शो मध्ये जेव्हा पण असं फिजिकल तेवढं फुटेज जात नाही ते कट केलं जात तुला असं वाटत ते कुठेतरी दाखवलं गेलं असतं थोड्या प्रमाणात किंवा कुठेतरी आलं असतं ते कुठेतरी तुझ्यावरचं प्रेम लोकांचं कमी झालं असतं कारण तो इन्सिडेंट नेमकं काय झाला आम्हाला डेफिनेटली कमी झालं अजून वाढलंच असतं कारण की त्याच्यात क्लिअरली दिसलं असतं की तिने मला कसं इथे मारलं आहे काय झालं होतं नेमकं जर पुढच्या आता धक्काबुकीच्या याच्यात मी तिला पुश करत होती बाहेर आणि धक्क्यात ती आता कसं कोणी पुश करताय तर या पुढच्या व्यक्तीला कसं डिफेंड करणार तर आपण काय करणार इकडे धक्का देणार इकडे धक्का देणार स्वतःला वाचवणार हे करणार मॅडमनी सरळ मला इथे मारलं असं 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 धक्क्यात अँड आय आय हॅड दिस रेड माझं हे लाल झालेलं आणि आत्तापर्यंतच्या प्रत्येक टास्कमध्ये असं झालं होतं की भाई सहनच करताय मारच खाऊन घेत आहे मारच खाऊन घेताय प्रत्येक वेळेस तुम्ही सांगा किती रेअर ऑफ रेअर ओकेजन्स होते जिथे निकिला ॲक्च्युली लागलेलं होतं ती काहीतरी घेऊन बसलेली होती बाकीचे सगळे क्रीम जात होते आम्ही काही ना काही लावून राहिलो स्वतःला का कारण की वर ऑल प्रत्येक गेममध्ये आज मी तुम्हाला लिटरली आत्ता दाखवेल तर इकडे निकडे हिरवं आहे माझं अजूनही मागच्याच्या मागच्या टास्कचं ते पण तिच्याचमुळे स प्रत्येक व्यक्तीला अंकिताला अंकितानी पकडलाय कसं स्वतःला सोडून घेणार तर तिच्या छातीवर मुक्या मारून मग मा, कोणीतरी सिरियसली मेडिकली मेडिकल कंडिशन झालं त्याच वेळेस तिचं हे थांबणार आहे का आय hmm. थिंक कुठेतरी ते थांबणं इम्पॉर्टंट होतं मे बी व्हायलंसला व्हायलंस जवाब वॉज नॉट राईट right. बट कितपत कोणचा सा व्यक्ती सहन करून घेणार आय हॅड टू आन्सर अँड वर्बली मी आन्सर करत होती त्या मुलीला पण ती जर ती ऐकणारी असती तर तिला स्टूलवर बसवलं होतं रितेश सरांनी सांगितलं होतं की टी शर्ट विशर्टमध्ये मुलींच्या हात का टाकू मग का केलं तिने सेम इकडे ओरबांडे होते नेक्स्ट लास्ट टास्कमध्ये ते मॅजिशियनच्या हॅटवाल्या टास्कमध्ये mm. इकडे टी शर्टमध्ये टाकून ओरबांडे होते आणि हे त्या राऊंडची गोष्ट नाही करत आहे ज्या राऊंडमध्ये आम्ही टी शर्टच्या हातमध्ये टाकलं होतं सेकंड राऊंड मॅजिशियन टास्क आम्ही डिसाईड केलेलं की सगळे फक्त जॅकेट घालू की भाई जाऊ द्या टी शर्ट विशर्टमध्ये टाकलं तर लोकांना वाटतं ना, ना तुम्हाला वाटते ना चलो जॅकेट पॅनिंगे फक्त जॅकेट घातलेलं आणि त्याच्यातही तिने इकडे हात टाकून पूर्ण ओरबाडलेलं आहे सो एवढा so, फिजिकल व्हायलन्स जेव्हा गेममध्ये होतो तेव्हा त्या गोष्टींवर ॲक्शन घ्यायला पाहिजे पण ते ते असं म्हटलं जातं की अरे गेममध्ये झालेलं आहे मग हा पण तर गेम होता कॅप्टन्सी टास्क पण एक टास्क होता देन व्हॉट इज द डिफरन्स इफ शी इज हिटिंग मी अँड आय एम हिटिंग अर बॅक आणि मग तर तेच मी म्हणू शकते की अरे हो हा टास्क होता टास्क टास्कमध्ये लागलं बट मी ते एक्सेप्ट केलं कारण की मी निक्की नाही मी एक्सेप्ट केलं की ठीक आहे बा मी टास्क टास्क मध्ये लागलं ला म्हणून नाही करताय मी मारलं पण तुला वाटतं निकिल ही त्याच्यामध्ये शिक्षा झाली पाहिजे होती कुठेतरी डेफिनेटली इनफॅक्ट द मोमेंट बिग बॉस मी ते अनाऊन्स केला मी अशी स्माइल करत होती वरून यार इट वॉज व्हेरी साकॅस्टिक की हे होत आहे इच्यासोबत नाही होत आहे म्हणजे आय डोंट इवन ब्लेम बिग बॉस कारण की हे इचं डोकं आहे ना ही होमवर्क करून आली आहे हिला माहिती आहे की कोणाला कसं करायचं आणि याच्यासाठी मी स्वतःला चुकीचं नाहीच म्हणणार कारण की मला जर माहिती असताना की मी धक्काबुक्कीत निकिला मारू शकते तरी मी ते केलं नसतं दोन महिने पण आणि जर मला त्या मोमेंट पर्यंत कळलं असं नाही की मला कळलं नव्हतं तिने पांघरूनवाल्या ओढ ओडाओडीमध्ये मला लात मारून म्हटलेलं ला की आ, मी फक्त स्वतःला डिफेंड करते मी म्हटलं होतं तू लात मारते एकदा इकडे नखाचा एवढा मोठा ओरबांडा होता कपडे फाडलेले ओरबांडा hmm. होता त्याचे तर आता क्लिप्स आलेले आहेत लोक क्लिप्स बघत आहेत की इकडनं पूर्ण रक्त निघत होतं कारण की तिने असं मारलेलं आहे ते इंटेन्शनल होतं कारण की कोणी असं बोलतं असं मारलेलं क्लिअर व्हिडिओ आलेले आहेत तर आय थिंक की एवढं जेव्हा खूप क्लिअर आहे तर त्याच्यावर ॲक्शन्स घ्यायला पाहिजे होत्या किंवा मला असं वाटतं की बिग बॉसने विचार करावा कारण की आय नो इट इज व्हेरी कन्फ्युजिंग की तिने डेलिबरेटली केलेलं आहे की ते तिच्याकडनं धक्काबुक्की चुकीने झालं कारण की अशा क्लिप्समध्ये जेव्हा ते धक्का मारते इंटेन्शन्स कोणाला कळणं सो आय डोंट ब्लेम बिग बॉस बट आय डेफिनेटली वॉन्ट की लोक बघेल निकी काय करते आणि आता काही दिवसांमध्ये ग्रँड फिनाल येईल कोणतरी ती ट्रॉफी घेऊन जाईल जर बिग बॉसच्या यंदाच्या सीझनची ट्रॉफी निकीच्या हातात असेल काय रिएक्शन आहे एक तर पहिली गोष्ट नाही आणि दुसरी गोष्ट पण नाही आणि तिसरी गोष्ट जर ती जिंकलीच तर मी लिटरली मी लेजिट विचार केला होता की आता मी बिग बॉस पूर्ण पाहणार आहे आय एल स्टॉप वॉचिंग बिग बॉस मी बिग बॉस याच्या पहिलेपर्यंत पाहिलाच नव्हता मी जेव्हा गेली तेव्हा पण सतरा एपिसोडच पाहून गेली होती मी पाहिला नव्हता पण जर हे असं होणार असेल ना तर ओ, मला वाटते की माझ्यापेक्षा जास्त जी पूर्ण जनता जी आज खुश आहे ना की निकिता सोबत चांगलं झालं की भाई यार ती तिला असं झालं तिला तसं केलं आर्य आणि हे ते इवन दो मला वाटतं लोक जे सपोर्ट करते ना इट विल बी मे बी सम वेअर दी ऑडियन्स टू बी ब्लेम्ड कारण की वोटिंग जिंक mm -hmm. मी जिंकणं होतं तर मी अशी असणार की मी याच्या याच्या पुढचं बिग बॉस पण नाही पाहणार आणि कुठेतरी मी नाराज असणार जनतेशी जर ती जिंकली तर पण मला आत्मज्ञ विश्वास आहे की हे नाही होणार कोणाच्या हाती जाऊ शकते ती ट्रॉफी काय वाटते तुला चित्र बघता असं मला तरी वाटते की जा... कोणाकडे जावं ते सांगते मी मला वाटते सूरजकडे झालं जायला पाहिजे एवढा रियल व्यक्ती आहे ना त्याच्यासारखा रिअल व्यक्ती नाही पाहिला मी खूप असा जे आहे ते तोंडावर जे आहे ते तोंडावर आणि मला आवडतात अशी लोक बाहेरही त्याला खूप प्रेम मिळते लोकांना वाटते की पण त्याचा गेम दिसत नाहीये तो माणूस म्हणून कसा आहे ते दोन टास्क मध्ये त्याने खूप छान कामगिरी सूरज कॅप्टन का का ही झाला तुला सूरजने गेम दाखवायला हवा काहीतरी करायला हवं कारण ते काही दिसत नाहीये आता सूरजचा ना एक मायनस पॉईंट आहे तो हा की त्याला जे वाटतं तो तेच करतो कधी कधी असं असतं की कॅप्टन होता तो आणि त्याला सांगितलं होतं की अरे सूरज हे कर तर जर त्याला ते नाहीच करायचं आहे ना तर त्याला शंभर लोकांनी सांगितलं तर नाहीच करणार आणि हीच जिद्द जर त्यांनी गेममध्ये दाखवली आणि त्यांनी दाखवलं की यार नाही कारण त्याला कळतंय त्याला लोकं कळतात त्याला माणसं कळतात आणि माणसं तर कळतात खूप सगळ्या जागेवर असं पण होते जसं माझ्या नॉमिनेशनच्या वेळेस मला सांगायचं होतं की यार कोणाला तरी निकषांच्या हिशोबाने जे मी सांगितलं होतं की सूरजला भरपूर सगळ्या गोष्टी निर्णय क्षमता जी गोष्ट आहे दॅट इज तो मी मुद्दा मांडला होता त्या गोष्टी समजायला आता वेळ नाही आहे इट हॅज बीन वन अँड अ हाफ अन दोन महिने झाले mm -hmm. आणि आता काहीच टाईममध्ये ग्रँड फिनाले होणार आहे पण त्याची ना ग्रॅस्प करण्याची स्पीड फास्ट आहे जर या स्पीडने तो चालत राहिला आणि लवकरात लवकर त्यांनी ग्रॅस केलं ना तर mm डेफिनेटली -hmm. तो जिंकू शकतो आता तुमच्या बी टीमबद्दलही थोडंसं बोलूयात अभिजित सावंत आणि तुझी ती नोकझोक आम्ही बघितली पण जेव्हा तू जेलमध्ये गेली तर अभिजित सावंत आले होते तुला सांभाळायला बरोबर काय होत ते बॉन्ड अभिजित सावंत सोबत मला असं वाटतं ना की अभिजित दादा आणि मी आम्ही खूप वेगळ्या विचारांचे आहोत बट इन दी एंड मला माहिती आहे की ते चांगल्या मनाचे आहेत मी चांगल्या मनाची आहे आमची जेवढी पण नोकझोक झाली आहे ते गेम रिलेटेड झाली आहे नॉमिनेशन्स रिलेटेड झाली आहे की त्यांनी हे केलं ते केलं तुम्ही असं करायला पाहिजे होतं तुम्ही तसं करायला पाहिजे होतं या सगळ्या गोष्टी गोष्टी गेम रिलेटेडच झालेल्या mm. आहेत ॲज अ व्यक्ती जेव्हाही आम्ही वाईप केलं आम्ही सोबत वाईप पण केलं आहे खो खुब सुब, सोबत गाणं पण म्हट म्हटलं आहे आम्ही आमची सेम ड्युटी होती तर जेव्हा भांडणं तर नंतर झाली पण भांडी असताना आम्ही गाणी म्हटली आम्ही एन्जॉय केली आय डोंट नो किती दिसलं आहे पण वी हॅव एन्जॉईड आणि इन दी एंड ह्युमॅनिटी इज अ थिंग तर जर आपण म्हणतो ना की ॲज अ व्यक्ती तुम्ही कोणाला तरी बघत आहे जसं मला पण ते नॅचरली आलं होतं की एक रे ऑफ होप मी बघितली होती जान्हवीमध्ये जेव्हा जान्हवी गेली होती जेलमध्ये mm. की यार जाऊ दे तिने केली ती चूक माझ्यासोबतच केलं होतं खूप काही वाईट तर त्यातलं ज्याच्यामुळे ती जेलमध्ये होती पण ती गेली आहे तर मे बी देर इज दे अ चान्स रे ऑफ होप की ती एक वेगळी व्यक्ती बनून सुधरून बाहेर येणार आणि सेम मे बी त्यांनी एक एक्सपेक्ट केलं किंवा ती त्यांनी मला पाहिलं तर म ॲज अ ह्युमन त्यांना वाईट वाटलं की अरे नाही काम ना करा कारण की एज अ व्यक्ती मला वाटते की अभिजित रॅपर किंवा असं कोणी कलाकार जातो बिग बॉस मध्ये एक वेगळी पर्सनॅलिटी म्हणजे कोणी गायक आहे कलाकार आहे पण तुझ्यासाठी त्या सगळ्यांमध्ये वावरण अवघड जात होतं का अर्थात तुझी कला म्हणजे भाऊच्या धक्क्यावर तर तू एका मागोमा एक विविध रॅप्स वगैरे आम्हाला ऐकायला मिळत होते आणि रितेश देशमुख पण कौतुक करायचे तुझे डेफिनेटली अवघड गेलं मला कारण की पण मी तुम्हाला सांगू मी तिकडे गेली तर होती की अरे मी आर्या बनून यावेळेस मला इथे जायचं आहे कारण क्यू के माझा रॅप साईड आहे पण आहे तर दोन्ही एकच पर्सनॅलिटी तर जो माझा एक रॅपिंगचा जो आतमधला एक ऑल्टर इगो आहे क्यू के म्हणजे माझा रॅपिंग साईड म्हणजे माझा ऑल्टर इगो आणि आर्या जाधव ही पर्सनॅलिटी अशी एकदम अशी स्वीट क्यूट थोडंसं अशी म्हणजे मला आवडतं की यार मी थोडीशी मस्तीखोर hmm. क्यूट पेक्षा जास्त आय कॅन से मी मस्तीखोर आहे But... मला मस्ती करायला आवडते आणि तिकडचे जेवढे पण लोक आहेत ना ते मस्तीपेक्षा जास्त द्यायलाय की अ या त्यांच्या सोबत बसून मी अशी बोला मला पण असं वाटतं आणि नाहीतर मी शिवाय खूप आणि हे ना हे मी माझ्या एज ग्रुपसोबत माझ्या फ्रेंडसोबत सोबत करते आणि मी अशाच लोकांसोबत राहते mm. तर मला सवय अवघड याच्यासाठी गेलं कारण आतमध्ये गेल्यावर सगळी वेगळी आणि सगळेशी मी बिग बॉसला म्हणते ना नवरे साहेब ते त्याच्यासाठी मला जज करत होते मी mm. म्हणलं यार कोणची गोष्ट नाही करू आपल्या ग्रुपच्या व्हॅलिडेशनसाठी मी आपलं बिहेवियर एवढं टेम डाऊन केलेलं आहे कॉड चांगलं वाटतं आता मला मी mm. राहून वापस म्हणजे होतीच तिकडे पण मी मीच होती पण टेम डाऊन वर्जन होती खुलता नाही आलं त्या आलो मुद्दे मांडता आले खुलता आलं पण वेळ जेव्हा याची होती ना की स्वभाव दाखवायची यार एन्जॉय करताय आता गेम बद्दल डिस्कशन झालं मी कशी राहू शकते तसं तसं मला पण तुझ्या रॅप मधनं ते आम्हाला क्षणोक्षणी जाणवत होतो तो आर्याचा तो अंदाज असायचा ना तू आली आहेस आता तर मी थोडीशी रिक्वेस्ट करणारच आहे आर्या तुला कि तू زي कदा नवारी असेल की मा रिसेंटली जे तुझा इंसिडेंट नंतर केलेला रॅप असेल पण तो ते जर म्हटलीस तर अ ते रॅप त नाही इंसिडेंट नंतर पण एक पोएट्री लीली होती हाँ. ती होती कि कभी कपडे फाडे गए कभी नोचा गया सरयाम बात बाप तक चली गई हम सहते रहे हाय राम धक्के की चादर तले छुपाई तूने वो हिंसा थी जब देते रही तू घाव मुझे तब कहा गई तेरी चिंता थी फिर मैंने भी एक गलती की तुझे तेरी तरह जवाब दिया मेरे कर्मा ने भी दो पल में मुझसे गलती का हिसाब लिया पर तेरा भी तो कर्मा है ये तुझको भी तो मिलना है और देख रही ये जनता इनको हल्के में तू ले गई और देख रही ये जनता इनको हल्के में तू ले गई तू घर तोड़ते रह गई और मैं दिल जीत के ले गई <laughs> हा काय आर्याचा जो काय अंदाज आहे लेखणीतून तू व्यक्त होतेस मला वाटतं तू आतापर्यंत घराच्या बाहेर आल्यानंतर जे जे व्यक्त झाली नाही ते या शब्दांमध्ये आहे आणि ते जाणवू शकते एक्झॅक्ट विचार आहे जेव्हा मी घराच्या बाहेर चालली होती एक मी एकटी वॉक करत होती ना दरवाजा मुख्य द्वार उघडला मी तिकडे उभी आहे त्यांनी अनाउन्स केलं आणि मी निघते तेव्हा हे थॉट्स होते एक्झॅक्टली माझ्या डोक्यात पहिली लाईन आणि पहिले दोन तीन लाईन्स म्हणजे तेव्हाच डोक्यात कन्स्ट्रक्शन झालेले पण सुरू असतं काही ना काहीतरी असं कारण तू खूप छान लिहितेस फटाफट ऑन द स्पॉट रॅप तुझं म्हणजे ते फेमसच झालंय बाहेर भाऊच्या धक्क्यावर पण तू आणि तिथेच लगेच सादर करायची हे थॉट प्रोसेस काय सुरू असते त्यावेळेस आ... तू आधीपासन करते मुळात ते मला जाणून घ्यायचं की लहानपणापासून हे कुठून आलं रॅप करायचं वगैरे नॅचरल आहे मला असं मी ते एवढं नोटीस केलेलं आहे की आय थिंक गॉड गिफ्ट आहे आणि कधी कधी तर असं झालेलं आहे की मी आंघोळ करते आणि आंघोळ करता करता ते शब्द होऊन राहिले आणि म्हणजे यार हे हे लिहावं लागेल नाही तर मी विसरून जाणार mm. खूपदा असं होतं की नॅचरली वर्ड्स येतात mm. आणि ते स्टेटमेंट म्हणते आणि कधी कधी मी माझे रायटिंग्स मी लिहिते mm. आणि लिहिल्यानंतर मी ते वाचते आणि मी शस्ते की मॅने लिखाई mm. कारण की स्वतःलाच विश्वास नाही होत की आपण म्हणजे काय विचारांना फक्त एका वेनी सजवणं लोकांना ऐकवणं म्हणजे पोयट्री किंवा आय थिंक वी कॅन से कला कला पण तू असताना नऊवारी ऐकलं नाही तर मग प्रेक्षक नाराज होतील तर थोडस जर ऐकवलं असत पे चंद्र कोर जबान खारी खारी चाय के साथ वैसे ही मैं और मेरी शब्दों से कूल हॉट हो, ट्रेड मेरी सारी खारी चाय के साथ वैसे ही मैं और मेरी नऊ अरे खूप छान वाटलं तुला भेटून आणि मला वाटतं बिग बॉसच्या घरातला तुझा खेळ आवडत होता सगळं आवडत होतं पण ती एक चूक कुठेतरी ती मिळालेली शिक्षा याच्यातून तुला वेगळा धडा मिळालाच असेल आणि तू तो तू पॉझिटिव्ह वे घेतला असेल आणि पुढच्या जे काही प्रोजेक्ट करशील जे काही काम करशील त्याच्यात ते तुला महत्वपूर्ण ठरेल खूप खूप शुभेच्छा तुला आरे थँक्यू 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 सो मच